ग्रामीण भागातील बहुतेक गुन्हे प्रॉपर्टी तथा शेतीच्या वादातूनच होतात, अशी वस्तुस्थिती आहे. शेतीचे वाद आता गावातच मिटावेत म्हणून पोलीस प्रशासन महसूल विभागाच्या मदतीनं शेतकरी प्रेरणा अभियान राबविण्याचा निर्णय घेतलाय. पोलीस बंदोबस्तात महसूलचे अधिकारी त्या शेतावर जाऊन दोन शेतकऱ्यांमधील वाद मिटवतील, अशी माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. शेतकरी प्रेरणा अभियान राबविण्यापूर्वी प्रत्येक तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अडचणी, प्रश्न जाणून घेतले जातील. त्याचा सर्वे होऊन अहवाल पोलीस व महसूल प्रशासनाला जाईल. त्यानंतर तहसीलदार त्या त्या तालुक्याचे नोडल अधिकारी म्हणून नियुक्त करून त्यांच्या नेतृत्वात तालुका निहाय विशेष मोहीम राबविली जाणार आहे. शेजारील शेतकऱ्याच्या वादामुळे मोजणी थांबली आहे आणि त्यामुळे वाद होत आहेत. बांधाचा वाद आहे किंवा रस्त्याचा वाद आहे, अशा समस्यांवर त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात तोडगा काढला जाणार आहे. त्यानंतर शेतीच्या वादातून भांडणे, वाद कमी होतील, असा विश्वास पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी यांनी यावेळी व्यक्त केला. याशिवाय ते म्हणाले, प्रत्येक पोलीस ठाण्यात पिंक रूम तयार केली जाणार असून त्या ठिकाणी अन्यायग्रस्त महिला, अल्पवयीन मुलींचे जबाब घेतले जातील आणि त्यांच्या तक्रारी घेणे, मेडिकल करण्याची कार्यवाही स्वतंत्रपणे होईल, असेही पोलीस अधीक्षकांनी यावेळी सांगितले. दोन किंवा त्याहून अधिक गुन्हे दाखल सराईत गुन्हेगारांवर कोम्बिंग ऑपरेशन व ऑपरेशन ऑल आउटद्वारे लक्ष ठेवले जात असून त्यांची पोलीस ठाणेनिहाय यादीच तयार केली आहे. प्रतिबंधात्मक कारवायामुळे जिल्ह्यातील क्राईम रेट कमी झाले. आता शेतीचा रस्ता, बांधावरून होणारी भांडणे मिटावीत म्हणून महसूल प्रशासनाच्या मदतीनं शेतकरी प्रेरणा अभियान राबविले जाईल. अपघात रोखण्यासाठीही ठोस उपाययोजना केल्या जातील, अशी माहिती सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे.